महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्हा हा लातूर जिल्हा सर्वांचा आवडता जिल्हा आणि या लातूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सौ वर्षाताई ठाकूर मॅडम यांचं आज वाढदिवस आहे. आणि वर्षाताई मॅडम ज्यावेळेस लातूर जिल्ह्यामध्ये आले तेव्हापासून ते आजपर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं काम, अन्यथा रमजान ईद मुबारक असेल किंवा लातूरमध्ये पिण्याच्या पाण्याची जेही अडचण भासत होती त्याच्या बाबतीत जेही तक्रारी आल्या त्यावरही मॅडमनी निकष काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मॅडमचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने व लातूरच्या नागरिकांच्या वतीने सौ वर्षाताई मॅडमचं हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि लाख लाख आभार.
धन्यवाद.
शुभेच्छा madam.
Thank you so much.
खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday, you're looking younger every day.
That's what we say. Sometimes you need to mock the guest of honor.
Happy, happy, happy birthday. A toast to you, hip, hip, hooray!